बोरी बंदला व्यापाऱ्यांचा 100% प्रतिसाद. बांगलादेशात हिंदूंवर होत असलेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ बोरी इथं सकल हिंदू समाजाच्या वतीनं पुकारण्यात आलेल्या बंदला व्यापाऱ्यांच्या वतीनं 100% प्रतिसाद देऊन आपले प्रतिष्ठान बंद ठेवून घटनेचा निषेध नोंदवण्यात आला. या निषेधार्थ 10 डिसेंबर रोजी सकाळी 8:30 वाजता कौसडी फाट्यावरून पोलीस स्टेशनपर्यंत व्यापारी ग्रामस्थांच्या वतीनं व महिला यांच्या वतीनं मूक मोर्चा काढण्यात आला. बोरी पोलीस ठाण्याचे ठाणे प्रमुख यांच्यामार्फत सुनील गोपनीनवार यांच्यामार्फत आदरणीय पंतप्रधान यांना निवेदन देण्यात आलंय. दिलेल्या निवेदनावर म्हटलंय की बांगलादेशमध्ये हिंदू धर्मांच्या स्वातंत्र्यावर धोका आलाय. भारतातील हिंदू बांधवांच्या वतीनं विविध ठिकाणी मूक मोर्चा निघत आहे. याच्या निषेधार्थ हिंदू बांधवांच्या वतीनं सकाळी 8:30 वाजता मूक मोर्चा काढून सकल हिंदू समाज बांधवांच्या वतीनं रेल्वे स्टेशनमध्ये निवेदन दिलंय. यावेळी काही संतांनी, मान्यवरांनी, महिलांनी आपले मनोगत व्यक्त केले. मूक मोर्चा यशस्वी करण्यासाठी सर्व हिंदू बांधवांनी प्रयत्न केले. प्रतिनिधी संतोष तायडे, Dhumakul Maharashtra News network, Parbhani.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.